नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta.
आज आपण बघतलोसा ही राजेळी केळी आहत, ही आपण चटणीनी भरतलोसा आणि गोड खो गुळ खोबऱ्यानी पण भरतलोसा. या दोन पद्धतीची भरलेली केळी बघतलोसा आपण. आई, ही कसली केळी आहत लांब आणि अशी जरा काळी का दिसतसत?
ही ही राजेळी केळी आहोत आणि ही काळीच दिसतात वरून. जितकी तुम्ही साला त्याची ख काळी होती तेवढी ती चांगली म्हणतात. आणि हां, म्हणून ती काळी झाली, काळी होईसरच आपण ठेवतो ती.
अच्छा, ती आतून गोड होत जातात का?
काळी झाली की आतून चांगली पिकलेली असतात.
आणि आता आज आपण काय बनवतलोसा त्याचा?
आज आपण चटणीतली भरलेली राजेळी केळी, पण ती भाजी नसता, स्नॅकचो एक प्रकार असता.
म्हणजे आपण नाश्ता किंवा संध्याकाळी चहा बरोबर खाऊ शकतो का?
नाश्त्यात खाऊ शकतो अशी केळी असतात ती.
अच्छा, तर ह्यो ह राजेळी केळीत आपण कापून त्याच्यात चटणी भरून ती भाजतलोसा. तर ह्यो एक स्नॅकचो प्रकार ह जो तुम्ही संध्याकाळी चहा बरोबर मुलांका देऊ शकतात किंवा पाहुण्यांका, किंवा सकाळी नाश्त्याक पण तुम्ही साईड डिश म्हणून खाऊ शकता किंवा जेवणात पण साईड डिश म्हणून छान लागतली. चला तर मग राजेळी केळी भरून कर तळण्यासाठी लागणारा सामान ह्या ह ही आहत राजेळी केळी, त्यानंतर तूप, मीठ, खोबरा, कोथिंबीर, आला, ओली मिरची, लिंबूचो रस आणि लसूण. आता ह्या केळीचा टोप काढून घेतलो आणि मग ती सोलून घेतलो आणि त्याचे असे तुकडे करून घेतलो असं. आणि ते मधून असे बघा चिरून घ्यायचे, पूर्ण नाही, मध्यपर्यंत चिरून घ्यायचे, जरा खालपर्यंत आपण बेस ठेवून द्यायचो ताकी आपण त्याच्यात चटणी भरून करू शकतो. तर आपण हे केळी चटणी भरून पण करू शकतो किंवा मोदकासाठी जर आपण पुरण करतो ना गूळ खोबऱ्याचा, ता घालून पण करू शकतो. तर आपण आम्ही तुमका एक शेवटचा केळा तसा दाखवतो गूळ खोबरा भरून. तर ही सगळी केळी अशी आपण कापून घेतलो सर. ही बघा आता सगळी केळी अशी ही आपण मधून चिरून घेतली सर. ही खालपर्यंत चिरायची नाही, फक्त जरा मध्यपर्यंत चिरायची ताकी आपल्या त्यात चटणी भरून गावतली. आता आपण ह्या त्याच्यात भरून लागणारी चटणी करून घेतलो सर. आधी घेतलो खोबरा, मग लसूण, आला, कोथिंबीर, ओली मिरची, मीठ, लिंबूचा रस आणि ह्याची आता आपण चटणी वाटून घेऊ. आता गोड केळी भरण्यासाठी आपण ह्या पुरण करून घेतला असा, जसा आपण मोदकात भरतो त्याच्यात गूळ, खोबरा आणि वेलची ह्या एकत्र करून जरासं तर चटको देऊन घेतला असा त्याका, म्हणजे त्या गूळ वितळता. आणि आता आपण ह्या सगळ्या केळ्यात भरून घेतलो आणि मग हे तिखट केळी आणि गोड केळी ही तुपावर भाजतलो. आता ही आपली चटणी वाटून तयार झाल्या. आता आपण ती केळ्यांमध्ये भरून घेतलो. अशी एक एक केळ्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची, खूप पण नाही भरायची आणि कमी पण नाही भरायची. अशी सगळी केळी आपण आता भरून घेतलो सर. बघा आता आपली सगळी तिखट केळी अशी भरून चटणीनी तयार आहत. ही आता आपण तुपावर भाजून घेतलो. त्याच्या आधी आम्ही तुमका गोड केळी कशी भरूची ती पण दाखवतलो सर. ही बघा आता आपली गोड केळी आणि तिखट केळी तळून भरून तयार आहत. आम्ही तिखट केळी जास्त केली की आमका तिखट केळी आवडतं, तुमका गोड केळी जास्त आवडत असेल तर गोड केळी जास्त करा. ही बघा दोन्ही आता आम्ही नेऊन तुपावर तव्यावर भाजतलो सा. आता आपण दोन तवे ठेवले सर, एकावरती आपण तिखट भाजतलो आणि ह्याच्यावरती आपण गोड भाजतलो. तर आता जरा तवे तापले की आपण त्याच्यावरती तूप घालून घेतलो सर. असं खूप तूप नाही लागणार, थोडा तूप घालून घ्यायचं, असं सगळीकडे लावून घ्यायचा. आणि ह्या हे गोड तळण्यासाठी. आता हे सगळे मांडून घ्यायचे व्यवस्थित. मग एका साईडनी तळून झाले की आपण परतून घेतलो की झाले आपले केळी मस्त क्रिस्पी अशी, आतून मऊ आणि चटकदार, चमचमीत आणि गोड मस्त पण खाऊन तयार. ही झाली आपली दोन प्रकारची भरलेली केळी. ही राजेळी केळी आपण चटणीने भरली सर आणि ही आपण गूळ खोबऱ्याने भरली सर, मोदकात भरतो तशी. चला तर मग ही झाली आपली तयार मस्त चमचमीत केळी आणि गोड केळी खाऊन तयार. ही तुम्ही सकाळी नाश्त्यात सकाळी पण खाऊ शकता, संध्याकाळच्या नाश्त्यात पण खाऊ शकता किंवा जेवणाच्या साईड डिश म्हणून पण खाऊ शकता. चला.
आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.